तर आज आपण उपवासासाठी मस्त असा झटपट तयार होणारा जाळीदार कुरकुरीत उपवासाचा डोसा कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा डोसा बनवायला अतिशय सोपा आहे, अगदी झटपट बनून तयार होतो आणि खायला मस्त कुरकुरीत लागतो. आता या डोशासोबत खाण्यासाठी इथे आपण एक साधी सोपी चटणीची रेसिपी सुद्धा बघणार आहोत. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता वरईचा डोसा बनवण्यासाठी इथे बघा मी एक वाटी वरई, वरईचे तांदूळ किंवा याला भगर असं सुद्धा म्हणतात, याला मी चांगलं निवडून घेतलं. त्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि मग यामध्ये वरई पाण्यात पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालून एक तासभरासाठी याला भिजत ठेवलेलं होतं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता वरई अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही याला रात्रभर सुद्धा भिजत ठेवू शकता. तर वरई एक तासभर मी पाण्यामध्ये भिजत ठेवली. आता यातलं पाणी आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे आणि नुसती वरई आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. भिजवलेले वरईचे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता हे वाटण्याकरता अगदी थोडंसं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवर फिरून याची बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. तर हे बघा अशा पद्धतीने मी याला बारीक वाटून घेतलं आणि याची स्मूथ अशी मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, असं हे फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपल्याला या ठिकाणी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा अगदी बारीक अशी ही वरईची पेस्ट तयार करून घेतली. आता याला आपण दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे बघा मी दोन हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर चार चमचे भाजलेले शेंगदाणे टरफलं काढून घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा साल काढून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर फिरून याची सुद्धा आपण बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. यात आपल्याला घालायचं आहे दोन चमचे कमी आंबट असलेलं ताजं दही. तर हे बघा दोन चमचे दही मी यामध्ये घातलं. आता याला सुद्धा आपल्याला मिक्सरवर फिरून याची बारीक अशी अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घ्यायची. तर हे बघा याची सुद्धा मी मस्त अशी स्मूथ पेस्ट तयार करून घेतली. तर आता हे सुद्धा आपण सुरुवातीला जे वरईचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं त्यामध्येच काढून घ्यायचंय. असा उकडलेला बटाटा, भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची घालून पेस्ट तयार करून घेतली आणि ती पेस्ट यामध्ये घातली की डोसा चवीला चांगला लागतो. तर हे बघा मिक्सरच्या भांड्याला थोडंसं बॅटर लागलेलं होतं, त्यामुळे त्यामध्ये पाणी घालून ते पाणी सुद्धा मी या बॅटरमध्ये घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. आता तुम्हाला या स्टेजला जर हे बॅटर घट्टसर वाटत असेल तर वरून तुम्ही थोडंसं जास्तीचं पाणी घालू शकता. तर हे बघा सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. छान असं हे एकजीव करून घेतल्यानंतर मस्त असं हे डोशाचं बॅटर आपल्या या ठिकाणी तयार झालेलं आहे.
आता या बॅटरवरती आपण झाकण ठेवून याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत इथे आपल्याला डोशासोबत खाण्यासाठी एक चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतलेले आहेत, एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय, एक छोटा चमचा मी जिरं घेतलेला आहे. आता जर का तुम्ही उपवासासाठी आलं आणि जिरं खात नसाल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर एक बेडगी मिरची मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता ही बेडगी मिरची मी यामध्ये घातली. तुम्हाला जर बेडगी मिरची वापरायची नसेल तर या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालेल. यात थोडंसं पाणी घालायचं, मिक्सरवर फिरून बारीक अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची. तर हे बघा, सगळं साहित्य मिक्सरवर फिरून घेतलं आणि बारीक अशी याची चटणी वाटून घेतलेली आहे. मस्त अशी ही डोशासोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. आता या चटणीला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा जिराचा तडकासुद्धा देऊ शकता, पण ही अशीच चटणी मी खाण्यासाठी ठेवणार आहे, कारण बिना तडक्याची चटणीसुद्धा खायला खूप छान लागते. इथे आपली डोशासोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे आणि दुसरीकडे डोशाचं बॅटरसुद्धा आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर मी यामध्ये दोन चिमूटभर खाण्याचा सोडा घातलेला आहे. तुम्हाला जर खाण्याचा सोडा घालायचा नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं व्यवस्थित यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. सोडा घातल्यानंतर एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपल्या डोशाला जाळी छान पडते. तर हे बघा, हे बॅटर मी एकाच डायरेक्शनमध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं फेटून घेतलं. आता आपण डोसे बनवायला घेऊ. तर आता डोसा बनवण्यासाठी इथे मी डोशाचा तवा छान गरम करून घेतलेला आहे. यावरती आपल्याला चार ते पाच चमचे अशा पद्धतीने पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर याला टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे, म्हणजे मग डोसा घालण्यासाठी तवा छान सेट होतो. तर हे बघा, पळीच्या मदतीने आपल्याला एक ते दीड पळी इतकं बॅटर आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचं आहे आणि पळी आपल्याला एकसारखी न उचलता अशा पद्धतीने तव्यावरती गोल गोल फिरवत छान गोलाकार डोसा घालून घ्यायचा आहे. तर हे बघा, डोसा घालत असतानाच याला मस्त अशी जाळी पडतीये आणि याला मोठ्या गॅसवरतीच आपण एका बाजूने छान असं शेकून घेणार आहोत. तर हे बघा, डोशाला किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. एक दोन मिनिटं आपण डोसा मोठ्या गॅसवरती चांगला शेकून घेणार आहोत. आता वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की याला ब्रशने तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि हे बघा, जवळपास दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत आणि डोशाच्या बघा, डोसा शेकल्यानंतर कडा आपोआप मोकळ्या झालेल्या आहेत. छान असा क्रिस्पी डोसा बनवून तयार झालेला आहे. हलकासा तांबूस रंग याला आलेला दिसतोय. तुम्ही इथे बघू शकता कडा या डोशाच्या किती पटकन मोकळ्या झालेल्या आहेत. डोसा जर आपल्याला असा जास्त कुरकुरीत हवा असेल तर मोठ्या आचेवरतीच आपल्याला डोसा चांगला दोन ते अडीच मिनिटांसाठी शेकून घ्यायचा आहे, म्हणजे मग डोसा मस्त असा कुरकुरीत होतो. आणि हे बघा, छान जाळी सुद्धा या डोशाला पडलेली आहे. आता तुम्हाला हवं तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही याला एक ते अर्धा मिनिटासाठी छान शेकून घेऊ शकता, म्हणजे दोन्ही बाजूने डोसा शेकून घेतला की मस्त कुरकुरीत होतो. तर हे बघा, मस्त असा हा आपला छान जाळीदार कुरकुरीत उपवासाचा डोसा बनून झालेला आहे. याचा मी छान असा रोल तयार करून घेतला, जसा बाजारात विकत मिळतो तसा. तर हे बघा, अतिशय सुंदर असा हा जाळीदार उपवासाचा डोसा या ठिकाणी आपला बनून तयार झाला. आता शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने डोसे तयार करून घेणार आहोत. हे मस्त कुरकुरीत डोसे तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता, गोड दह्यासोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतेच खायला सुद्धा खूप छान लागतात, कारण यामध्ये आपण अगोदरच उकडलेला बटाटा, भाजलेले शेंगदाणे आणि हिरवी मिरची घातलेली असल्यामुळे याला चटणीची सुद्धा गरज लागत नाही. नुसते गरमागरम कुरकुरीत डोसे खायला सुद्धा खूप छान लागतात. तर हे कुरकुरीत मस्त झटपट तयार होणारे जाळीदार डोसे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.